एक मनी आस एक मनी असावा, तुमच्या सुंदर सुंदर कमेंट मला रोजच दिसावा, नाहीतर तो दिवसच नसावा. मकर संक्रांतीच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 शुभेच्छा. तर मी करते इथं भोगीची भाजी म्हणजेच खेंगाट. आमच्या इकडं खेंगाट म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माहीची माझी गाणी बघायला विसरू नका. तर तुम्हाला माहीची माझं गाणं कसं वाटतंय, आमची पुढं सगळ्या व्हिडिओमध्ये आम्ही म्हणजे थोडं थोडं म्हणलं आहे आणि आमची मस्करी चेष्टा मस्करी, माहीचं पप्पा आलेलं, मी त्यांच्या पाया पडलेले, ती सगळं व्हिडिओमध्ये आहे, तुम्हाला नक्कीच बघा. आता कोणचं होतं का? असाच होता मनात माझ्या माझा साजन ग, स्वप्न पाहिला तसा भेटला माझा साजन ग, माझ्या सजना रे माझ्या राजा. पुढे येत आहे का? मला आता मला ही डबा आहे ना घासायला टाकायचे बघा. घासते आता ही डबं. काय झालंय, पीठ आणले रात्री दळून आणि म्हणलं डबा घासावा आणि मग त्याच्यात पीठ भरावा, कारण परत घाण नको व्हायला. सर बाजूला पाय ए पाय पाय माझा सर सरके. मग डबा म्हणलं घासायला टाकावा. आज लय राडा आहे घरात पडलाय. थांब, हलव त्याला, हलवायचं नसतं तसं भाकरीला. सर बाजूला. माही निमाच राडा करून ठेवती सगळा घरात. कोण होय म्हणलेला तरी नाही समजत नाही तिला काय करावं.
कसली भारी पापड.
बघू थांब. शिकली की अजून कसली शिकायची सर. चला. तर बघा असंच आमचं माहीचं आणि माझं चालू असतंय. आणि माही भाकरी केली होती माहीनं छोटीशी, ती भाकरी पण शिकून झाली. तर आता माझं चाललंय पसारा आवरायचं काम, कारण की पसारा स्वयंपाक करताना जेवढा जेवढा घेतला होता ना तेवढा आता ठेवायचं काम चाललंय. असंच असतंय संसार म्हणजे काय, राडा घरात रपाटा, परत अजून खाली काढायचं वर ठेवायचं, हे करायचं, हे असलं चलतं दिवसभर बायकांचं काम सगळ्यांचं. आणि एक डबल डबल काम असतं बायकांना, खरंच खूप काम असतं ते. तर आता बघा माझं काय चाललं आहे, मी डबं काढले पिठाचं घासायला ज्वारीच्या, कारण की म्हणलं ज्वारीचं दळण आणलं आहे, तर म्हणलं आपलं आपलं डबा घासूनच ठेवावं हातासरशी आणि काम करावं.
तर बघा अशीच नेहमी रोज आपलं काम चाललेलं असतंय. आणि माझ्या काल एका ताईची कमेंटसुद्धा होती की कोमलताई उद्याचा व्हिडिओ छानपैकी काढ, छानपैकी मेकअप विकअप कर. पण कसं आहे माहिती आहे का ताई, मला आहे ना मला लय आवडतं म्हणजे असं सणासुदीचं आणि संक्रांतीला तर मला लय आवडतं, कारण एवढा सण असतो की बायका सगळ्या मेकअप बिकअप करून असतात आहे, सजून धजून असतात आहे. फक्त माझे एकच प्रॉब्लेम आहे थोडा मला की साडी घालता येत नाही जास्त, असं मोठ्या काटापदराच्या ह्याच्या मला साड्या घालता येत येत नाहीत. आणि साधी जरी घातली तरी पण ती म्हणजे कसं लगेचच ही करा <coughs> लागतं आहे ना, त्यामुळं मला त्या साडीनं जमतच नाही, म्हणून मला ना ड्रेसच घालावं लागतं. तर मी ड्रेसवरचाच व्हिडिओ तुम्हाला पाठवल कसं आहे कसं नाही ते. तर बघा इथं इथला थोडा पसारा होता तर इथला पण थोडा पसारा काढला मी माहीनं. तर माही पण मला आवरू लागत होती, दोघी दोघी आम्ही करत होतो कामं, कारण की जी वरचं होतं ना ती मला ठेवायला येत नव्हतं आणि त्यामुळं तिला बोलवलं होतं. तर ही गटुडं तुम्हाला दिसते मायापाशी, तर ती आहे लोकरचं. तर आता मी स्वेटरही तिथलं सगळं बाहेर असं टाकत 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 आले. तर बघू शकताय तुम्ही आताच्या आता माझी दोनदा भांडी लावून झाली आहेत, म्हणजे सगळी भांडी घासून झाली, लावली अगोदर आणि परत आणखीन ती बाकीची भांडी जी होती ना ती घासायला पडली. असं झालं माझं, दोनदा भांडी मला लावून घासायची ठेवायची, तेच चालू आहे माझं दिवसभर. बघा आज आज दिवसभर मला काम जातं या कामाचं काहीही नाही. आणि कमेंट पण भरपूर जणांनी केल्या होत्या, तर खरंच खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. आणि माझा उद्याचा व्हिडिओ म्हणजे संक्रांतीचा व्हिडिओ किती म्हणजे किती खास येईल किती नाही, तुम्हाला बघायला आवडेल का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. कारण की मी आहे ना ड्रेसवरतीच म्हणजे माझा चाललेला असते, म्हणजे दरवर्षी गेल्या वर्षीसुद्धा म्हणजे ड्रेसच घातला होता, दरच वर्षी ड्रेस असतोय. फक्त मला दोन वर्ष तेवढं संक्रांतीला म्हणजे साडी घालायला मिळाली नाही, तर मला साडी परत घालायला मिळालीच नाही संक्रांतीच्या ह्याच्यात. तर आणि ते असं एवढे दिवस झालं नाही का म्हणजे असं मी काम करते आणि ती साडीचं ह्याचं लई होते. आणि माही आहे ना तीळ लावायला बसली होती भाकरीला, तिनं सगळं तीळ ताटात ओतून घेतलं होतं सगळं हे. तर बघा माझा पसारा स्वच्छ आवरून झाला. घरात अगोदर किती राडा होता आणि असा मला पसारा सगळा आवरावा लागतो या, आणि हळूहळू हळूहळू सगळं म्हणजे जिथल्या तिथं ठेवावं लागतं. तर माझी फरशी तुम्ही बघताल मला लई आवडती, कारण की माझी फरशी आहे ना थोडं जरी पुसलं तरी ना चकाचक निघती, आणि कारण की सारखं पुसण्यात असती त्यामुळं मग चकाचक दिसती. आणि तर चला आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता मी फोडणी देते ह्याच्यात. तर बघा आपली भाजी तयार झाली आहे. आता कशी दिसती, दिसती का नाही आता भाजी?
कवा पडायची?
कवा पडायची म्हणजे काय आता पडते की. माझी वडणी ग, वडणी कुठे गेली माझी?
कशी?
काय जेवायचंय का तुम्हाला?
मग काय का?
जेवायचंय?
हं?
पप्पा ते डोक्यावर हात ठेवा. थांबा थांबा थांबा.
आशीर्वाद काय
दिला की.
आयुष आयुष्यमान भाऊ म्हणा की.
नाही दिला,
<laughs> बाण नाही मान ग.
बाहेर
दिला की.
चला आता आम्हाला जेवण करायचं या.
आयुष्य आयुष्यमान भव.
तर या जेवायला सगळ्यांनी.
हिरव्या मिरच्या.
बघा मी जेवायला वाढते आता ह्यांना भाकरी भाजी. अजून काय काय द्यायचं असतं व मला काय माहित नाही बाई.
आज असंच खायचं असतं.
असंच खायचं ना. ते चालते का पण तुम्हाला भाजी? होय हो.
खायचे थोडी. थांब थांब.
तिखट झालंय बाबा.
येस आहे ह्याच्यात. तिखट झालंय.
हा.
एवढं नाही तिखट. बस का बघा बरं आधी बघा तिखट.
बस.
तुला द्यायचं का? दोन ताट कशा काढलेत मग?
मग तिला नको.
तर बघा आता ह्यांनी पण जेवायला लागल्या तर या भाकरी. अयो भाकरी राहिली की द्यायची.
हम कैसे भुला
मन बरं माही एकदा.
काय
हम कैसे भुलाएंगे
तीळ लावलं का? तीळ लावलं का?
हम कैसे
मगर. हा लावलं की.
हा, असं तिळाची भाकर असल्यावर लय भारी वाटते.
भुलाएंगे महर्षि
चीज की ये तस्वीर हम में बसाएंगे.
हर दिल में बसाएंगे, हम
हर साल मनाएंगे असं आहे ते.
नाही तसं नाही
हा, तसंच आहे.
हर दिल में बस
तसं नाही तसं नाही. कसं आहे पहिल्यापासून म्हण.
हम कैसे भुलाएंगे, हम कैसे भुलाएंगे महर्षि
हम कैसे भुलाएंगे महर्षि जी की ये तस्वीर
तस्वीर.
धर.
घे की घे.
हर दिल में.
हा, धर बाबा, उपास सोडला.
हम्म बाहेर लागते भाजी पण.
दडायचा आहे.
थांबा.
हा, झालं, पोट भरलं ना दोघीच आता.
<laughs> एकाच घास नाही
हा, मग एका घासात म्हणजे लय चारलं की.
आम्ही काय चिमणे आहेत बाई.
आंबा
एवढं एवढ्याशा घासात पोट भराय आमचं.
आम्ही मला
चिमणे आहेत वय. आम्ही मीठ कमी आहे थोडं माही, थोडंसं मीठ कमी आहे. मीठ टाक. आम्ही काय चिमणे आहेत वय. <laughs>
पप्पाला चाललं मी ते सारखी
मीठ घे.
काय अयो लाईट आली.
पप्पाला
बघू द्या.
पप्पा डबल घ्या, डबल घ्या.
तिखट लागतंय यार.
हम्म धरा तुम्हाला पण.
मी चालता दाखवायला दोन दोन घास.
आमच्या दोघीचं ह्यांना एकट्याला दोन घास आणि यांचं अयो
एक एक.
पाणी लांब ठेव.
बाटली तोंड उघडच ठेवलं होतं तिनं. सांडू दे आता, राहू दे आता, भिजू दे आता.
उठ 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 उठ.
मी भिजले तर सगळे फरशी भिजणार आहे, मला माहिती आहे सगळं. मी जर बाजूला सरले तर सगळे फरशी पाणी होणार आहे. त्यापेक्षा जागेवर बसते, जेवण करते आणि मग बघते पुसते फरशी, आहे का नाही. चला या जेवायला तुम्ही पण. होय जेवाय बोलवा.
आज भाजी केली मस्त मध्ये.
हां
स्वयंपाक लय भारी सुंदर झालाय. आम्हाला काय म्हणजे मला काय ज्वारीची बा म्हणजे बाजरीची भाकर खायची नाही, ज्वारीची केली या. तर सगळ्यांनी जेवायला या. भाजी लय सुंदर केली बघा आणि लय भारी लागते,
माही पप्पाला शिकवते हळूहळू आहे ना.
लय भारी लागते.
चला बघा आताच आमचं जेवण झाली, पसारा पडलाय, आवरायचा आहे सगळा आता. आणि ह्यांनी आताच औषध घेतलंय हो का. मी सुद्धा एवढं औषध गोळ्या टचून खात नाही, एवढं टचून खात्यात औषध गोळ्या. तंत तंत पाळत्यात, टायमिंगला सगळं पाहिजे, जेवण बिवण टायमिंगला, औषध गोळ्या टायमिंगला.
ते गुबले दाखव.
आणि हे गुप द्यायला इथं दारात बघितलं का? काय साहेब काय पाहिजे? आ
मटण.
ओ साहेब
ये इकडे, इकडे ये,
चपात्या नाही आज.
ये ये इकडे, ये ये इकडं
नाही ती दारातनच फक्त बघतो. चपाती नाही की आज.
ये.
बसलं बसलं साहेब जेवायला. आता टाकतो साहेबाला काहीतरी.
खाल्लं का यांनी?
खाल्लंय का? चपाती टाक की तिथली थोडी मग.
जाईल पण चपाती नाही खाते.
शिळे आहे पण चपाती रात्रीची. तर हो का काम करून साडेचार वाजल्यात, आताशी सगळं झालंय काम. आणि मी झाडू न्यायला बाहेर आले होते हो का. आणि मी म्हणते माही कुठं गेली, माही कुठं गेली, तर इथं झोपलं येऊन. मी ही फरशी सगळी पुसली होती, स्वच्छ केली होती हो का. कसं झोपले खाली, काय हातारलं नाही काय नाही.